नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. दुपारच्या बातमी सत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. डहाणू रेल्वे पुलाचे काम कासव गतीने, वाहतूक कोंडीमुळे वाहनचालक त्रस्त. डहाणू शहरातून चारोटी जव्हारकडे जाणाऱ्या राज्यमार्गावरील डहाणू रेल्वे पुलाचे काम गेल्या काही महिन्यांपासून कासव गतीने सुरू असल्याने या पुलाच्या एका बाजूसह पूर्व पश्चिम रस्त्यावर बेसुमार वाहतूक कोंडी होत असल्याने वाहनचालक कमालीचे त्रस्त झाले आहेत. डहाणू शहराच्या पूर्व पश्चिम रस्त्यांना जोडणाऱ्या डहाणू रेल्वे पुलाच्या दुरुस्तीचे काम गेल्या तीन महिन्यांपासून सुरू असून वाहनांची ये जा करण्यासाठी या पुलावर एकच बाजू खुली करण्यात आल्याने वाहतूक कोंडी होते आहे. अशा परिस्थितीत अवजड मोठ्या वाहनांची भर पडून लहान वाहन चालकांना नाहक त्रास सोसावा लागतो आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटीकडे अनेक वाहने राजरोस ये जा करत असतात. या पुलाच्या डहाणू शहरातील पूर्व पश्चिम रस्त्यांवर दवाखाने, मेडिकल दुकाने असून ॲम्ब्युलन्स रुग्णांना घेऊन ये जा करत असतात. परंतु पुलावर होणारी वाहतूक कोंडी सगळ्यांसाठी डोकेदुखी बनलेली आहे. जोपर्यंत या रेल्वे पुलाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत येथे वाहतूक ट्रॅफिक पोलीस नेमण्याची मागणी नागरिकांची आहे. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पुलाचे काम त्वरित पूर्ण करण्याची गरज आहे आणि तेव्हाच या नागरिकांना या वाहतूक कोंडीच्या त्रासापासून मुक्तता मिळून मोकळा श्वास घेण्यास मदत होईल. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.